आज आपण फर्ग्युसन कॉलेज येथील पुणे पुस्तक महोत्सव या ठिकाणी आहोत. या महोत्सवाचे जे आयोजक आहेत ते राजेशजी पांडे आपल्या समवेत आहेत. या महोत्सवाबद्दल राजेशजी, आपण काय सांगाल?
वर्ष आहे आणि दुसऱ्या वर्षी एवढा प्रतिसाद पुस्तक महोत्सवाला मिळणं, मला वाटतं की पुणेकरांचं पुस्तकाविषयीचं जे प्रेम आहे ते आता दिसत आहे. जे पुणेकर पुस्तकावर किती प्रेम करतात त्याचा परिणाम, त्याचं द्योतक म्हणजे इथे मिळणारा प्रतिसाद आहे. अभूतपूर्व शब्दही कमी पडेल. आज रविवार आहे, आज सकाळपासून 1 लाखापेक्षा जास्त लोकांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि लाखो रुपयाची पुस्तकं खरेदी होते आहे. मला वाटतं की हे पुण्यातच घडू शकतं.
पुणे हे विद्येचे माहेरघर आहे आणि इथे बुद्धिवंत परत वाचक यांचा पूर्वीपासून सहभाग आहे पुणे शहरामध्ये. त्याला आपल्या या उपक्रमांमुळे कशी चालना मिळालेली?
नाही, मला वाटतं की या संधीची गरज होती. पुणेकर या उपक्रमाची वाट बघत होते, कोणीतरी हा कार्यक्रम केला पाहिजे आणि त्यामुळे ही पुण्याची भूक होती. पण आम्ही एक अजून केलं की याच्या पुस्तक महोत्सवाबरोबर आम्ही अनेक वेगवेगळे महोत्सव करतोय. आम्ही खाद्य महोत्सव करतोय, आम्ही सांस्कृतिक महोत्सव, आपण बघता कार्यक्रम चालू आहे रोज संध्याकाळी, साहित्य महोत्सव आहे, बाल चित्रपट महोत्सव आहे, काय लेखक कॉर्नर आहे, गप्पा मारण्याचा कार्यक्रम आहे, पुस्तक प्रकाशन मोठ्या प्रमाणात रोज चालू आहे. त्यामुळे साहित्याच्या विषयातलं, पुस्तकाच्या विषयातलं, एक भाषेच्या विषयातलं इथे इतके उपक्रम सुरू आहे एकाच वेळेस, त्यामुळे पुणेकर खूप प्रतिसाद देत आहेत.
पुणे शहर हे महोत्सवांचं शहर असं गणलं जात आहे. या अगोदर पण पुणे फेस्टिवल, गणेश फेस्टिवल अशा पद्धतीचे महोत्सव चालू झालेले आहेत, ते आजही चालू आहे. हा जो पुस्तक महोत्सव आहे हा आपण अशाच पद्धतीने पुढे चालू ठेवणार आहात, त्याबाबत काय सांगा?
ज्या प्रकारचा प्रतिसाद मिळतो आहे, हे गेल्या वर्षी 4.5 लाख लोकांनी भेट दिली, यावर्षी किमान 7 ते 8 लाख लोक भेट देतील. गेल्या वर्षी फक्त 200 स्टॉल होते, यावर्षी 700 स्टॉल आहेत आणि त्यामुळे ज्या प्रकारचा प्रतिसाद मिळतो, हा कार्यक्रम दरवर्षी डिसेंबरमध्ये नक्की होणार. हे पुणे हे पुस्तकाची राजधानी बनली पाहिजे जगाची, पुणे हे पुस्तकामुळे जगात ओळखलं गेलं पाहिजे, असा आमचा यातनं प्रयत्न आहे भविष्यात.
ह्या पुस्तक महोत्सवातून वाचनाच्या ज्या समिधा या यज्ञामध्ये टाकले जात आहेत नागरिकांच्या वतीने, या नागरिकांना पुढे असाच भविष्यात चालू राहावा यासाठी आपले काय प्रयत्न असणार?
नाही, अनेक उपक्रम आम्ही आता नॅशनल बुक ट्रस्टचं ऑफिस पुण्यात आणतोय. दर भरपूर कार्यक्रम करणार आहोत, लेखक वाचक संवाद कार्यक्रम करणार आहोत. आम्ही रिडिंग क्लब सुरू करणार, पुणे रिडिंग क्लब सुरू करणार आहोत. <clears throat> वाचन संस्कृतीचा बळकट करण्यासाठी हा उत्सव म्हणजे ही एक इव्हेंट नाही आहे, हा उत्सव म्हणजे वाचन संस्कृतीला बळकटी देण्यासाठीची चळवळ आहे, मुवमेंट आहे. त्यामुळे हा इव्हेंट नाही आहे, ही मुवमेंट आहे. आणि या मुवमेंटसाठी आम्ही जे जे करायला लागेल वर्षभर ते करणार आहे. आणि पुण्यात ज्याला ज्याला पुस्तकाविषयी प्रेम वाटतो, तो कोणी असो, तो आमच्या चळवळीत सहभागी होऊ शकतो.
राजेशजी, आपलं व्यक्तिमत्व जे चळवळीतून उभं राहिलेलं आहे, आम्ही खूप वर्ष, 30-35 वर्ष झाले पाहतोय. या चळवळीतून आपण किती कार्यकर्ते किंवा हे सगळ्या गोष्टी उभं करण्यासाठी भयानक मोठं कष्ट लागतंय, इन्फ्रास्ट्रक्चर लागतंय, त्याबद्दल काय सांगा?
नाही, मला काय वाटतं की हे सगळं समाजातनं उभं राहतं. जेव्हा तुम्ही एखादा चांगला उपक्रम करतात ना, तर समाज साथ देतो. आणि नॅशनल बुक ट्रस्ट हा भारत सरकारचा उपक्रम आहे. त्यामुळे नॅशनल बुक ट्रस्टने पण इथे खूप मोठा पुढाकार घेतलाय, त्यांच्यामुळेच एवढं मोठं उभं राहत आहे. आता चांगल्या गोष्टीला कुठेही मरण नसते. आम्हाला गेल्या 45 वर्ष, 40 वर्षाच्या सार्वजनिक जीवनात लक्षात आलंय, प्रत्येकाला मदत मिळते. पुणेकर या सगळ्या विषयात भरभरून मदत करतात. सर्व माध्यम समूह आम्हाला खूप मदत करतायत आणि त्यामुळे लोकांमध्ये ही लोक चळवळ आज उभी राहिलेली आहे.
गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये जे काही आपल्या या महोत्सवाचं नाव गेलेलं आहे, या अगोदरही काही जी लोक आहेत त्यांची पण नावं याच्यामध्ये गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये नोंदली गेलेली आहेत. त्यामध्ये काही पुणेकर पण आहेत, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आमचं Guinness Book of World Record हे आमचं पुस्तकाच्या विषयातलं काल सहावं झालं, आता उद्या सातवं होणार आहे. या विश्वविक्रमात आम्ही पुस्तकाची चळवळ बळकट करतोय. केवळ एक प्रमाणपत्र मिळवण्यासाठी करत नाहीये, तर पुस्तकाच्या दुनियेला जगाच्या पाठीवर नेण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. आता पुस्तकाशी संबंधित हे विश्वविक्रम आहे. उद्या 90,000 पुस्तकाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान साकारणार आहोत. परवा आम्ही 11,000 पुस्तकाच्या माध्यमातून सरस्वती यंत्र तयार केलं. इथे जैन धर्मगुरू यांचं 450 पुस्तक लिहिलेलं एका लेखकाच्या पुस्तकाचं प्रदर्शन आम्ही केलं आहे. त्यामुळे या अनेक गोष्टी आम्ही या सगळ्याच्यातनं करतोय सगळ्याच्यात.
या पुस्तक महोत्सव प्रसंगी आपल्या समवेत होते राजेशजी पांडे. पांडे साहेब, मुख्यमंत्र्यांनी पण कालच्या उद्घाटनाच्या समारंभामध्ये सांगितलं की या महोत्सवाला मी जोपर्यंत आहे तोपर्यंत हजेरी लावत राहणार आहे. आपल्याला या कार्यक्रमाला भरपूर पाहुणे मिळत आहेत आणि मुख्यमंत्र्यांची पण आपल्याला साथ आहे, त्याबद्दल काय?
नाही, मुख्यमंत्री बेसिकली खूप वाचणारे आहेत, त्यांना छंद आहे वाचनाचा आणि त्यांना या सगळ्या गतिविधीचं महत्व कळतं.
राज्य शासनाचा आपल्याला पाठिंबा
आणि त्यामुळे त्यांनी काल सांगितलं की मी व्यक्तिगत, ते केवळ पुस्तकाच्या प्रेमापोटी या ठिकाणी आले, त्यांना ही ऍक्टिव्हिटी भावली, खूप आवडली, त्यामुळे ते इथे आलेले. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ते व्यक्तिगत स्तरावरती सुद्धा ते मदत करतायत, आम्हाला मार्गदर्शन करतायत. आणि काल सगळ्यांसमोर त्यांनी सांगितलं की शासन तुमच्या पाठीशी आहे. मला वाटतं पुढच्या वर्षी शासनाच्या बळावरती याला अधिक भव्य आणि राज्यस्तरावरचा करू आम्ही सगळ्याच्या.
या महोत्सवामध्ये आम्ही पाहतोय तरुण वर्ग फार मोठ्या प्रमाणात येतोय.
मोठ्या प्रमाणात आहे.
म्हणजे आपण दुसरीकडे असं बोलतोय तर तरुण वर्ग मोबाईल मध्ये जास्त गुंतला जातोय, तर ही थोडीशी तफावत वाटत नाही का आपल्याला? तरुण वर्ग ऍक्च्युअली
आपला गैरसमज आहे, संधी दिली तर त्याचं सोनं सगळेजण करतात. त्यामुळे मला असं वाटतं की ज्या प्रकारचा तरुणांचा प्रतिसाद इथे मिळतो आहे, त्यामुळे आपला हा गैरसमज आहे. फक्त संधी दिली पाहिजे तरुणांना. ती संधी आम्ही दिली तर त्यामुळे मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होतो.
तरुणांना योग्य दिशेने नेण्याचं काम आपण करताय असं वाटतं.
येस, संधी दिली, तरुण वाचतोय आणि जो आपण म्हणतो ना, वाचाल तर वाचाल. त्यामुळे मला वाटतं की ज्या प्रकारचा तरुणाईचा प्रतिसाद इथे मिळतो आहे, आपल्या देशाचं भविष्य उज्ज्वल आहे असं नक्कीच वाटतं.
या पुणे महोत्सवामध्ये आज आपल्या समोर होते राजेशजी पांडे. या महोत्सवाची जी काही गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे, त्याबद्दल पुणेकरांचा त्यांना लागलेला सहभाग हा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. कैलास गायकवाड, आपला आवाज, पुणे.